माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
आमदार जयकुमार गोरे यांनी केली आंधळी ते हिंगणी पाणी योजनेची पाहणी. आंधळी धरणातील पाणी मान मतदारसंघाचे शेवटचं टोक असलेल्या हिंगणीपर्यंत पोहोचवणार असल्याचा शब्द त्यांनी जनतेला दिला. विधानसभेची निवडणूक तोंडावर असतानाच आमदार गोरे हिंगणीपर्यंत पाणी पोहोचवणार की नाही, हे पाणी शेतीसाठी मिळणार का, याबद्दल जनतेत संभ्रम निर्माण झाला आहे.
प्रत्येक वेळी मी सांगितलं की हे पाणी इथपर्यंत पोहोचल्याशिवाय मी निवडणूक लढणार नाही. आता यावेळी मी सांगितलं होतं की हे पाणी हिंगणीत पोचल्याशिवाय मी निवडणूक लढणार नाही, सांगितले ना मी. आणि आजही सांगतो, डॉक्टर जर हिंगणीत पाणी गेलं नाही ना, जयकुमार गोरे उभा राहणार नाही. आजही अवघड आहे, काम वेगानं चालू आहे, पण धोका पत्करतो तोच जयकुमार गोरे आहे. पण मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे, माझ्या त्या कामाबद्दल असणाऱ्या प्रामाणिकतेवर विश्वास आहे. देव माझ्यासोबत राहणार आणि हिंगणीला पाणी नेणार, काळजी करू नका. खटाव तालुक्यात मी सांगितलं होतं की त्या बेचाळीस गावाच्या पाणी योजनेचं काम चालू झाल्याशिवाय मी निवडणूक लढणार नाही. प्रत्येक वेळी उद्दिष्ट ठेवलं मी, जे कटापूरचं पाणी आल्याशिवाय निवडणूक लढणार नाही, आंधळी धरणात सोडल्याशिवाय निवडणूक लढणार नाही.
कालच आमदार जयकुमार गोरे यांनी जिहे कटापूर योजनेचे कार्यकारी अभियंता अमोल निकम साहेब व इतर अधिकाऱ्यांसह जिहे कटापूर योजनेअंतर्गत असलेल्या आंधळी ते हिंगणी या पाणी योजनेच्या सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार जयकुमार गोरे म्हणाले, सदरची पाणी योजना ऑगस्ट ते सप्टेंबरच्या दरम्यान पूर्णत्वास जाऊन या योजनेचं पाणी हिंगणीपर्यंत पोहोचेल.
दादासू श्रीमंत मधनं वालवडी.
आता इथं आपलं पाईपलाईनचं काम चाललंय, तुम्हाला माहिती आहे का ते कशात चाललं, काय योजना आहे ते,
हो, शंभर टक्के. जे कटापूरची योजना आहे, आमदार साहेबांनी ही आणलेलं पाण्याची योजना आहे.
कुठं जाणार आहे ते,
आंधळी ते हिंगणीपर्यंतचा ही मार्ग,
कशासाठी जाणार आहे?
पाणी शेतीसाठीच पाणी आहे.
आणि काय लोकांची अशी चर्चा आहे की हे एम I D C होणार आहे त्यासाठी.
हा, नाही नाही, असं काही नाही. आम्हाला आमदार साहेबांनी पहिले सांगितले, ही शेतीसाठी पिण्यासाठी आणि शेतीसाठी झालेलं पाणी आहे.
मग आता हे लोक संभ्रम पसरवतात का काय?
काय आता समाजात आहे की अजून अशी लोक किंवा दुसऱ्या पार्टीचे गावात एक वेगळ्या प्रकारे सांगायची पद्धत की पाईपलाईन जर येऊन थांबले तरी अजून त्यासनी वाटते ही पाणी येणारच नाही, हे अजून भूलथापात चालले ते आणि ही पाणी जी आहे ही एम I D सीला जाणार. तर आम्ही त्यासनी सांगतोय की बाबा असं नाही, ही येणार ही पाणी आपलंच पाणी आहे, आंधी ते हिंगणीपर्यंत जाणारं पाणी आहे आणि हे गावाला पिण्याचं शेतीच्या पाण्यासाठीच केलेली ही पाईपलाईन आहे.
म्हणजे पाईपलाईन झाले तुमच्या लक्षात येते?
हो, शंभर टक्के.
मग असं मग पाणी येणार नाही असं लोक म्हणतात का?
हा, काय लोक अजून संभ्रम पसरतात.
मग कोट्यावधी रुपये खर्च करून ही योजना शासन करते आमदार साहेबांच्या माध्यमातून, मग असं तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
हा, आमचं एकच मत आहे, आम्ही आमदार साहेबांनी दिलेला शब्द आज पंधरा वर्षात एकही अपूर्ण ठेवला नाही त्यांनी, त्यामुळे आम्हाला त्यांच्यावर पूर्ण भरोसा आहे आणि काम तर पूर्ण दिसतेच. आता एवढं काम पूर्ण झाले याचा अर्थ पाणी शंभर टक्के येणारच आहे.
या योजनेचं पाणी फक्त एम I D C साठी आहे का शेतीसाठी आहे, अशी चर्चा लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांची आहे. या प्रश्नावर आमदार जयकुमार गोरे काय म्हणाले पाहूयात.
आज जिहे कटापूरच्या आंधळी धरणातून लिफ्ट होणाऱ्या पाईपलाईनचं जे पाणी आंधळी धरणातनं उचलून हिंगणीला जाणार आहे, त्या पाईपलाईनचं काम वेगानं चालू आहे. टप्प्याटप्प्यावर त्या कामाची पाहणी करण्यासंदर्भात आज आम्ही सगळेजण या ठिकाणी का अधिकाऱ्यांच्या सोबत आज आलो होतो. बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहणी केली आणि पाहणी करत असताना आपण जे उद्दिष्ट समोर ठेवलेलं आहे की काही झालं तरी पाणी ऑगस्ट महिन्याच्या शेवटी किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ते हिंगणीपर्यंत पोचावं अशा पद्धतीचे काम चालू आहे. त्याचा वेगही त्या पद्धतीनं आहे. या कामात कुठं अडचणी आहेत का आणि कामाची पाहणी करण्याच्या संदर्भात आज आलो. मला आनंद आहे की जो शब्द मी दिलेला आहे त्या शब्दाच्या पूर्तीच्या दिशेनं आज आम्ही चाललोय. गावागावात भागाभागामध्ये पाईपलाईनचं काम खूप वेगानं चालू आहे. पंपाऊसचं काम आंधळी धरणामध्ये वेगानं चालू आहे. त्यातल्या बऱ्याचशाच पाईपलाईनचं काम कंप्लीट होऊन ज्या पाईपा जशा उपलब्ध होत आहेत त्या त्या पद्धतीनं त्याचं लेईंग चालू आहे आणि हे काम पूर्णत्वाला जात आहे. आज भालवडीमध्ये उभं राहिला असताना मला मनापासूनच आनंद होतो की जिथं बघेल तिकडं डोंगर, दऱ्या आणि ओसाड माळरान ही परिस्थिती येणाऱ्या एक वर्षात, येणाऱ्या चार पाच महिन्याच्या कालखंडामध्ये बदलेल आणि हा भाग सुजलाम सुफलाम होईल. जो शब्द मानखटावच्या मातीला आपण दिला आहे, या जनतेला दिला आहे, ज्या जनतेनं माझ्या विश्वास टाकून आजपर्यंत मला आशीर्वाद देण्याचं काम केलं आणि जनतेला दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करण्याच्या दृष्टीने मी आजपर्यंत प्रयत्न केले आणि या प्रयत्नामध्ये परमेश्वरही माझ्या पाठीशी उभा राहिला आणि त्याचा परिपाक म्हणून आपण बघतोय की आज पाईपलाईनचं लेईंग चालू आहे. अधिकारी विद्युत वेगानं काम करतायत, कॉन्ट्रॅक्टर वेगानं काम करतायत आणि हे काम पूर्ण पूर्णतेच्या दिशेनं चाललंय, याचा मला मनापासूनचा आनंद आहे.
आणि कुणी काही म्हटलं, मला इथं गावकऱ्यांशी चर्चा करताना काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या, अनेक दिवसापासून आपण बघतोय. पण इथं पाईपलाईनचं काम चालू आहे. पाईपलाईन जवळजवळ चार फूट पाच फूट व्यासाची पाईप या ठिकाणी पाईपलाईन होत असताना अनेक लोक किंबहुना ज्यांना हे पाणी पसंत नाही, ज्यांना शेतकऱ्यांच्या शेतात पाणी येऊ नये असं वाटतं, पिढ्यानपिढ्या या लोकांना भूलथापा देऊन ज्यांनी मतं घेतली, जे आदरणीय शरद पवारांच्या तालमीत झालेले पट्टे जे आग लावायचं काम करतात, प्रत्येक ठिकाणी हे पाणी कुठं चाललंय तर हे एम I D सीला चाललंय अशा पद्धतीच्या बतावण्या मारायचं काम चालू आहे. दुसऱ्या बाजूला हे एम I D C झाली नाही पाहिजे अशा पद्धतीच्या बतावण्या चालू होत्या. या सगळ्यांना पाणी ज्या दिवशी सुटेल ते हे उत्तर आहे. कारण आजपर्यंत त्या तालमीत पवार साहेबांच्या तालमीत असलेले कार्यकर्ते हे फक्त आणि फक्त समाजामध्ये संभ्रम निर्माण करणं, समाजामध्ये चुकीच्या गोष्टी पसरवणं, मग तो आरक्षणाचा मुद्दा असेल, तो विकासाचा मुद्दा असेल, तो पाण्याचा मुद्दा असेल, प्रत्येक वेळी चुकीच्या पद्धतीनं काहीतरी लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि काही दिवसांनी पुन्हा तोंडावर पडायचं, हा त्यांचा विषय आहे. माझ्याबद्दल अनेक संभ्रम निर्माण केले. आजपर्यंत निवडणूक आली की संभ्रमाची लाईनच लागलेली असते. पण हा जो संभ्रम जनतेमध्ये निर्माण करतायत की हे पाणी एम I D सीला जाते, तोही संभ्रम येणाऱ्या महिना दीड महिन्यामध्ये पूर्ण निघून जाईल आणि जनता या पाण्याचं स्वागत करत असताना हे भामटे किती खोटं बोलतायत, आजपर्यंत लोकांना कसं भुलवतायत, लोकांना कसं फुल थापा मारतायत लोकांच्या सोबत, हे लोकांच्या लक्षात येईल. उलट माझ्या दृष्टीने यांनी असंच म्हणलं पाहिजे. आणि जेव्हा हे पाणी शेतात जाईल तेव्हाच लोकांच्या लक्षात येईल हे भामटे खोटे बोलत होते. त्यामुळे आता संभ्रम पसरवतात तो कदाचित तो योग्य असावा माझ्या दृष्टीनं, आमच्या दृष्टीनं योग्य असावा, कारण हा संभ्रम पसरवल्यानंतर जी पाण्याची चर्चा होईल आणि लोकांच्या बांधापर्यंत पाणी पोचेल तेव्हा नेहमीप्रमाणे हे खोटं बोलतात हे सिद्ध होईल.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.